जैनम व जीविका देतायत अभ्यासाचे धडे. सोप्या पद्धतीने अभ्यास करण्याबाबत नाशकात मार्गदर्शन. पाहण्याच्या तसेच गेम खेळण्याच्या वयात करिअरची व्याख्याने आणि नेटवर्किंग मार्केटिंगचे फंडे शिकवत स्वतःचा उद्योग सुरू करणाऱ्या जैनम जैन आणि जीविका जैन या अनुक्रमे बारा व दहा वर्षीय मुलांचे नाशिकमध्ये आगमन झाले आहे. हे दोघेही महाराष्ट्रासह भारतातील विद्यार्थ्यांना अभ्यास सोप्या पद्धतीने कसा करावा याचे धडे देण्यासाठी भारत भ्रमणावर निघाले आहेत. दुबईत शिकत असलेले जैनम आणि जीविका यांचे मूळ भारतात असल्याने त्यांनी आपल्या मातृभूमीतील मुलांना करिअर, अभ्यास, व्यवस्थापन, तंत्रज्ञान या विषयांवर प्रेरणादायी व्याख्याने देण्यासाठी भारत भ्रमण करण्याचा निर्णय घेतला आहे. महिनाभरापासून ते महाराष्ट्राच्या विविध शहरातून शाळा व संस्थांमध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करीत आहेत. मॅजिकल सायन्सचे धडे तसेच लहान वयात व्यवसाय कसा सुरू करावा याविषयी मार्गदर्शन करणे हा त्यांच्या या दौऱ्याचा उद्देश आहे. जैनम आणि जीविका यांनी आपल्या दौऱ्यात मॅजिकल सायन्स या विषयावर विशेष कार्यक्रम घेतले आहेत. विज्ञान हा विषय अत्यंत जटिल व अवघड म्हणून ओळखला जातो. मात्र हेच विषय अत्यंत सोप्या शब्दात व प्रॅक्टिकलच्या माध्यमातून त्यांनी आपल्या यूट्यूब तसेच व्याख्यानांच्या माध्यमातून पटवून दिले आहे. मुलांना आकर्षित करणारे रासायनिक प्रयोग, भौतिकीच्या संकल्पना तसेच जैविक विज्ञानाची अद्वितीय उदाहरणे देत विज्ञान विषय आवड आवडीचा करण्यात दोघेही यशस्वी ठरले आहेत.
नमस्कार, माझं नाव ममता जैन आहे. येस, आम्ही दुबईवरून आहोत, पण भारत माझा देश आहे हे कधीच आपल्या मनातून जात नाही. जेव्हा आमच्या मुलांनी आम्हाला विचारलं का आम्हाला फिफ्टी डेज काही मिशन घ्यायचं आहे आणि आम्हाला इंडियामध्ये जायचं आहे, तर आम्ही त्यांना सांगितलं, यस, तुम्ही भारतात जाल गेलंच पाहिजे, कारण आपली संस्कृती, आपली माती आणि आपला भारत देश आपला भर आपल्याला भरभरून देतो. पण आपण जेव्हा कुठं शिफ्ट होतो किंवा आपण अब्रॉडला जातो, त्या भारताविषयीची आपली कणकण कमी होते. पण जेव्हा आम्ही भारतात आलो आणि समाजाला आम्ही काही देऊ केलं, तर समाजाने पण आम्हाला खूप काही भरभरून दिलं आहे. जसं जैनमने सांगितलं, पहिले दोन दिवस आम्हाला बुकिंग नव्हत्या, पण त्याच्यानंतर समाजाने आम्हाला खूप हेल्प केली. हा मिशन आम्ही काढला, त्याची त्याच्या मागचा हेतू काय होता? याचा हेतू हाच होता का खेड्या खेड्यात, मोठ्या शहरात पण मुलांची जी पद्धत आहे, त्यांची करण्याची क्षमता आहे. आजकाल मोबाईलमुळे मुलं आपला टाइम वेस्ट करतात, इन्व्हेस्ट करत नाही. जेव्हा ते ह्या मुलांना बघतात तर त्यांना असं वाटतं का आपण पण काही करू शकतो, आपण पण पुढे जाऊ शकतो. जसे जसे आम्ही हे तीस दिवस कंप्लीट केले, खूप चांगला प्रतिसाद मिळाला. मुलं आम्हाला विचारत होती का आम्ही पुढं कसं करायचं, आम्ही अजून काय करायचं. जैनम जीविका असे करतात, आम्हाला इतकं मोटिवेशन भेटलं आहे का आम्ही पण आजपासून चार बा चार पेज बुकचे वाचू, आम्ही टाइम मॅनेजमेंट करू, आम्ही आमची प्लॅनिंग करू. बघा, हे शब्द आम्हाला खुश करत होते, कारण कुठं ना कुठं जेव्हा आपण विचार करतो ना, तर आम्ही आतापर्यंत शंभर पासून तर दोन हजार पर्यंत पब्लिकमध्ये हे मुलं बोलले आहेत. जेव्हा आम्हाला असं वाटलं का तीनशे, साडेतीनशे, पाचशे जरी आहे आणि तीन मुलं जरी त्या विचारावर बोलतील किंवा समजतील किंवा घरी जाऊन ते सर्च करतील गुगल कॅलेंडर काय आहे किंवा जैनम जीविकांनी जे ऍप सांगितले ते काय आहे, तर त्यांच्या माइंडला चालना भेटेल आणि ते प्रयत्न ते करण्यास तयार होतील. बस आमचं इतकंच होतं का समाजाने आम्हाला खूप काही दिलं आहे, आम्ही पण समाजाचे देऊ लागतो, त्याच्यासाठी आम्ही भारतात आलो. धन्यवाद.
नमस्ते, मी पडसाद कर्णबधिर विद्यालयात विषय शिक्षिका म्हणून काम करते. हा आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी खूपच सुंदर उपक्रम होता. ह्या मुलांना अ, प्रत्यक्ष ज्या वस्तू दाखवतो आपण ते लवकर आणि पटकन समजतं. तर त्यांना जे वेगवेगळे प्रयोग दाखवले अ, दीदी आणि जैविक आणि यांनी, तर ते मुलांना फार आवडले आणि अगदी सोप्या पद्धतीने आणि खूप सुंदर शिकवलं सांगितले की आम्हाला बऱ्याच वेळेस खूप कष्ट घ्यावे लागतं हे प्रयोग मुलांपर्यंत पोहोचवण्यासाठी. ते अगदी थोड्या वेळात आणि कसे पटकन अ, इतके पटकन दाखवले त्यांनी आणि मुलांनाही ते खूप सुंदररित्या समजले. आणि असाच उपक्रम त्यांनी पुढेही चालू ठेवावा याबद्दल मी त्यांना खूप शुभेच्छा देते आणि आमच्या इथं आल्याबद्दल आणि मुलांना माहिती सांगितल्याबद्दल, प्रयोग दाखवल्याबद्दल त्यांचे खूप आभार.
माझे नाव अक्षदा आहे. मी पडसाद कर्णबधीर विद्यालयातील शिकत आहे. आज दुबईवरून जीविका व जैनम आले. आम्हाला वेगवेगळे प्रयोग दाखविले, त्याबद्दल खूप आवडले. प्रयोग आम्हाला आवडले. Thank you.
कन्या विद्यालय पिंपळगाव बसवंत. जैनम आणि जीविका आज आमच्या स्कूलमध्ये येऊन आम्हाला भेट देऊन गेले. त्यांनी आम्हाला वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज करून दाखवल्या. सायन्स विषयी, सायन्स जो सर्व मुलांना अवघड विषय वाटतो तो विषय त्यांनी आम्हाला सोपा करून सांगितला. सर्व मुल सर्व मुलांना प्रोत्साहन दिले व एक त्यांचं इन्स्पिरेशन देऊन गेले. मला असे वाटते की त्यांच्या या इन्स्पिरेशननी सर्व मुलं प्रगत होतील आणि पुढे आयुष्यात काहीतरी ध्येय साधण्याचा प्रयत्न करतील. हे जैनम आणि जीविका हे दोघंही दहाच वर्षाचे, पण त्यांनी खूप.
आमच्या पडसाद शाळेने आज जो हा कार्यक्रम आयोजित केला जैविक आणि जीविका यांचा, तो अतिशय माहितीपूर्ण आणि मुलांना अभ्यासासाठी उपयुक्त असा होता. त्यांना पुढे सुद्धा कुठे विज्ञानाचे प्रयोग करायचे असतील तर तो उपयोगी पडणारा आहे. मुलांनी अतिशय सुंदर दाखवले सगळे प्रयोग आणि का बरं ते प्रयोग हे होतात, का बरं बॉटलमधनं पाणी हे होत नाही, असे सगळं त्यांनी माहितीने सांगितलं. अगदी सगळं हे पटवून दिलं सगळं मुलांना प्रयोगाने. आणि आमच्या शाळेने हा प्रयोग मुलांसाठी आणि इतरही शाळा ज्या आल्या या सगळ्या जवळजवळ साडेतीनशे चारशे मुलांना याचा उपयोग होईल या कार्यक्रमासाठी.
या कार्यक्रमांमुळे मुलांच्या मनात विज्ञानाप्रती गोडी निर्माण झाली आहे, ज्यामुळे ते भविष्यातील संशोधन आणि नवकल्पना यांच्याबद्दल उत्सुक आहेत. जैनम व जीविका जवळपास पन्नास हजार मुलांशी कनेक्ट झाले आहेत. एकट्या मुंबईतच त्यांनी बेचाळीसपेक्षा अधिक कार्यक्रम केले आहेत.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.